जवळ हो तुमचं. चालता बोलता जागर संविधानाचा या उपक्रमांतर्गत आम्ही माळशिरसच्या वकील बांधवांनी सुरू केलेल्या चालता बोलता जागर संविधानाच्या या कार्यक्रमासाठी आज आम्ही आलो आहोत श्रीपूर येथे. श्रीपूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये आम्ही आलेलो आहोत आणि या चौकामध्ये आम्ही काही या श्रीपूर गावच्या नागरिकांना बाबासाहेब आंबेडकर आणि भारतीय संविधानाबाबतचे 3 प्रश्न विचारणार आहोत आणि जर त्यांनी त्याची बरोबर उत्तरे दिली तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही त्यांना भेट म्हणून देणार आहोत. तर आपण श्रीपूरमध्ये आहोत. श्रीपूरमध्ये सर आपलं नाव सांगा.
संतोष चंद्रकांत पवार.
जोरात सांगा.
संतोष चंद्रकांत पवार.
काय काम करताय?
लॉन्ड्री व्यवसाय.
लॉन्ड्री व्यवसाय करता. तर हे श्रीपूरमधील आपले नागरिक आहेत आणि ते लॉन्ड्री व्यवसाय करत आहेत. सर, जर तुम्ही 3 प्रश्नांची बरोबर उत्तर दिली तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं की ज्याच्यावरती एका बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा आणि दुसऱ्या बाजूला जागर संविधानाचा असं नमूद केलेलं आहे, हे 10 ग्राम चांदीचं नाणं तुमचं व्हायचं असेल तर तुम्हाला 3 प्रश्नांची बरोबर उत्तरं द्यावी लागणार आहेत. तुमच्यासाठीचा पहिला प्रश्न सर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कोठे झाला होता?
त्यांनी समजून घ्या.
नाही, त्यांनी सांगायचं, तुमच्या वेळेस तुम्ही सांगायचं, नाही सांगता येणार.
No.
तर हे आमच्या लॉन्ड्री व्यावसायिक आहेत, त्यांना सांगता येणार नाही, परंतु आमचे दुसरे कार्यकर्ते आहेत. सर आपलं नाव सांगा.
बापू जगताप.
पूर्ण सांगा.
विशाल नवनाथ जगताप.
विशाल नवनाथ जगताप.
नवनाथ जगताप.
काय काम करता सर आपण?
काय असंच.
बर, ठीक आहे. तर आता मी जो आता आमच्या सरांना प्रश्न विचारला तोच प्रश्न आपल्याला रिपीट करतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म कुठे झाला होता?
मध्य प्रदेशमध्ये महू या ठिकाणी, इंदोर.
पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलेलं आहे आमच्या जगताप सरांनी. जर आणखीन 2 प्रश्नांची उत्तर बरोबर दिले तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं तुमचं होणार आहे. तुमच्यासाठीचा दुसरा प्रश्न, ह्या प्रश्नाचं उत्तर जरा विचार करून द्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताचं संविधान लिहिलं, हे संविधान पूर्ण करण्यासाठी, हे संविधान लिहिण्यासाठी किंवा पूर्ण करण्यासाठी एकूण किती कालावधी गेला होता?
2 वर्ष 11 महिने 18 दिवस.
तर ह्या दोन्ही प्रश्नांची उत्तरं अतिशय योग्य आणि बरोबर आमच्या जगताप साहेबांनी दिलेले आहेत. तर तिसऱ्या आणि शेवटच्या प्रश्नांचं उत्तर सुद्धा जर तुम्ही बरोबर दिलं तर बघा, हे 10 ग्रॅम चांदीचं नाणं आता आम्ही तुम्हाला देणार आहोत. तुमच्यासाठी तिसरा आणि हे 10 ग्राम नाणं जिंकण्यासाठीचा शेवटचा प्रश्न, विचार करून उत्तर द्या. बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानाच्या माध्यमातून अस्पृश्यता नष्ट केली, अस्पृश्यता नष्ट केली.
नष्ट केलं.
तर ही जी काय अस्पृश्यता नष्ट केली ही कोणत्या कलमा अंतर्गत केली?
17.
जोरदार जोरदार टाळ्या वाजवूया. या ठिकाणी आमच्या जगताप सरांनी हे तिन्ही प्रश्नांची उत्तरं बरोबर दिलेले आहेत आणि हे 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही त्यांना देणार आहोत. तर सगळ्यात अगोदर तुमचं अभिनंदन जगताप साहेब. तुम्ही आमचा कार्यक्रम बघत जावा, रेग्युलर असतो. जागर संविधानाच्या या युट्यूब चॅनलला रोज सकाळी आम्ही हा प्रकाशित करत असतो कार्यक्रम. तर बाबर वकिलांना मी विनंती करतो की त्यांनी हे 10 ग्राम चांदीचं नाणं या ठिकाणी जगताप सरांनी जिंकलेलं आहे.
आणि विशेष म्हणजे कालच ऐकलं मी वाचलेलं. हा, सगळ्यात महत्त्वाचं.
भारतीय संविधान वाचल्याचा 100% फायदा होतो याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आमच्या आताच्या कार्यक्रमातले जगताप सर आहेत.
धन्यवाद, जय भीम.
तर आता फक्त मला एकच मिनिट येऊ दे, येऊ दे. हे त्यांच्याकडे घ्या, द्या त्यांना, द्या द्या. हा, तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं आपण आता जिंकलेलं आहे. ते स्क्रीनला दाखवा एकदा, तुम्ही एकदा स्क्रीनला दाखवा केवढं नाणं आहे, झूम करा. तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं जिंकलेलं आहे. हे नाणं जिंकल्यानंतर काय वाटतं तुम्हाला?
एकदम मस्त वाटतं आणि सगळ्यात भारी असं वाटतं की तुम्ही जी हा उपक्रम चालू आहे त्यातनं अजून जनजागृती लोकांना माहिती होऊ शकते ना बाकीच्या गोष्टी. म्हणजे ऍक्च्युली संविधान काय आहे हे समजतंय लोकांना. लय म्हणजे आपल्या समाजात 99% लोकांना माहित नाही की संविधान म्हणजे काय, उठायचं सुटायचं काय बी म्हणजे काय बी चालतंय, पण ऍक्च्युली मध्ये वाचलं तर त्यांना समजणार काय ऍक्च्युली. आणि तुम्ही ती घडवताय, ही चांगली गोष्ट आहे.
तर हे श्रीपूरमधले आमचे जगताप साहेब आहेत, त्यांनी आता या ठिकाणी 10 ग्राम चांदीचं नाणं जिंकलेलं आहे. तुम्ही सुद्धा हे नाणं जिंकू शकता. फक्त तुम्हाला 3 प्रश्नांची योग्य आणि अचूक उत्तरं द्यायची आहेत. त्यामुळे पाहत राहा चालता बोलता जागर संविधानाचा. Thank you. या श्रीपूर गावामध्ये आत्ताच आपण बघितलं की एक 10 ग्राम चांदीचं नाणं या श्रीपूरच्या नागरिकांनी जिंकलेलं आहे आणि पुढच्या नाण्यासाठी आता आपण पुढे खेळणार आहोत. तर श्रीपूरमधले बरेचसे नागरिक या ठिकाणी आमच्यासोबत जोडलेले आहेत. तर आपल्यापैकी कोण खेळणार आहे? सुरुवातीला कोण खेळणार आहे?
येस, आपलं नाव सांगा पूर्ण.
मी राजाभाऊ प्रभू सुरोसे.
काय काम करता?
कारखान्यात जॉब करतो.
कारखान्यात जॉब करता. तुम्ही कारखान्यात जॉब करता म्हणून तुमच्यासाठीचा पहिला प्रश्न, जर तुम्ही 3 प्रश्नांची योग्य आणि बरोबर उत्तरे दिली तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं ज्याच्यावरती बाबासाहेब आहेत, हे बाबासाहेबांची प्रतिमा असलेलं 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही आमच्या टीमच्या वतीनं तुम्हाला देणार आहोत. तुमच्यासाठीचा पहिला प्रश्न, बाबासाहेब आंबेडकर हे इंग्रजांच्या म्हणजे ब्रिटिश कालावधीमध्ये सुद्धा भारत स्वतंत्र होण्यापूर्वी सुद्धा एक मंत्री म्हणून होते, मंत्री म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. तर ते कोणत्या मंत्रिपदावर होते?
कायदेमंत्री पदावर.
बाबासाहेब आंबेडकर हे स्वतंत्र भारताच्या पहिल्या मंत्रिमंडळात कायदे मंत्री म्हणून होते. परंतु त्यापूर्वी ज्यावेळेस या देशावरती ब्रिटिशांचं राज्य होतं त्यावेळेस सुद्धा बाबासाहेब ब्रिटिश मंत्रिमंडळामध्ये सुद्धा मजूर मंत्री म्हणून किंवा कामगार मंत्री म्हणून त्या ठिकाणी त्यांनी काम केलेलं आहे. तर तुम्ही प्रयत्न तरी छान केला, त्याबद्दल तुमचा आभार आहे.
बाबासाहेब वामन लोंढे.
यानंतर दुसरं, आपण काय काम करता तुम्ही?
मी मिळेल ते काम करतो.
मजुरी काम करता?
मजुरी काम करतो.
तिकडे कॅमेऱ्याकडे बघा बरं जरा.
हात खाली घ्या.
हां हां मिळेल. हां हां
हा बर, आता एक लक्षात घ्या, तुम्ही जर आता 3 प्रश्नांची बरोबर उत्तरं दिली तर हे चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला देणार आहे.
हं, हं. हां. बरं बरं.
प्रयत्न करा, व्यवस्थित उत्तरं देण्याचा प्रयत्न करा.
हां.
बघा, तुमच्यासाठीचा पहिला प्रश्न, बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला या संविधानाच्या माध्यमातून समानता दिली, समानता दिली.
समान.
या देशामध्ये कोणीही लहान नाही, कोणीही मोठा नाही, कायद्यापुढे सगळे समान आहेत. तर हे समानता सांगणार संविधानातलं कोणतं कलम?
सातवं कलम.
नाही, चुकीचं आहे. असू द्या, आणखीन कोणाला त्याचं उत्तर येत असेल तर सांगा तुम्ही. भारतीय संविधानामध्ये समानता सांगणार
14. 14.
नाही, तुम्ही सांगितलेलंच आहे.
नाही.
तुम्ही परत घेणार आहे का?
नाही.
<laughs> 14 कलम आहे.
14 करा.
तर ठीक आहे, कट कर. तुमचं नाव सांगा.
सागर आठवले.
सागर, काय काम करता सर आपण?
मी कॉन्ट्रॅक्टदार आहे कारखान्यात.
कॉन्ट्रॅक्टर आहात.
हां.
तुमच्यासाठी आजच्या या कार्यक्रमातला पहिला प्रश्न, आपल्या भारतीय संविधानामध्ये घटना दुरुस्ती करण्याची तरतूद आहे, बरोबर? तर हे आपलं संविधान लागू झाल्यानंतर पहिली घटना दुरुस्ती ही कोणत्या साली झाली?
91 साली.
सर आपलं नाव सांगा, पूर्ण नाव सांगा.
माझं नाव संदीप दिलीप गाडगे.
काय काम करता सर आपण?
सामाजिक काम असताना आपल्या गायचा गोठा मोठा वीटभट्टी वगैरे.
म्हणजे थोडक्यात शेतीपूरक व्यवसाय करता.
शेतीपूरक.
तर हे शेतीपूरक व्यवसाय करणारे आमच्यासोबत ह्या श्रीपूर गावचे रहिवासी आहेत. तर ह्यांच्यासाठी या जागर संविधानाचा कार्यक्रमाअंतर्गतचा हा पहिला प्रश्न. या सर, आपण जर तिन्ही प्रश्नांची बरोबर उत्तरे दिले तर हे बाबासाहेबांची प्रतिमा असलेलं 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला भेट म्हणून देणार आहोत.
बाबासाहेब आंबेडकर यांना आपण भारतरत्न म्हणतो, यांना भारतरत्न म्हणतो. तर हे जो भारतरत्न हा जो पुरस्कार आहे ना, तो केंद्र सरकारमार्फत दिला जातो. तर बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न हा पुरस्कार कोणत्या वर्षी प्रदान करण्यात आला?
94, 1900.
नाही, जवळपास होता सर.
91, सॉरी, 91, 91, 94.
<laughs> येस, 91 एप्रिल 1991 साली बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न हा या देशातला सर्वोच्च असा नागरी पुरस्कार देण्यात आलेला होता. तुमच्यासाठी प्रश्न बदलून देतोय, फुटला होता इकडे पेपर, त्याच्यामुळं काय हरकत नाही. पेपर फोडू नका, ज्याला येते त्यांनी हात वर करा, मी त्यांच्याकडे येतो. तुमच्यासाठी प्रश्न बदलून, भारतीय संविधानामध्ये आज मितीला म्हणजे आज रोजी एकूण किती कलमे, एकूण किती कलमे आहेत?
334.
अजून तुम्ही अजून बघा, अजून आम्ही तुम्हाला वेळ देतो, सांगा, तुम्हाला जर विचार करून सांगता आलं तर.
नाही, 334.
नाही सर, उत्तर चुकीचं आहे ते. Thank you, thank you.
395.
नाही, ते पण उत्तर चुकीचं आहे. 395 जे उत्तर आहे ते ज्यावेळेस.
कलम.